नमस्कार. घटना आहे Yemen या शहरातील. Nimisha priya या नावाची सध्या सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे. मुळात मागच्या काही वर्षापासून निमिषाबद्दल वारंवार बातम्या देखील येत आहेत आणि या बातम्या आहेत निमिषाला न्याय मिळण्याबद्दलच्या, तिच्याबद्दल असलेल्या सहानुभूतीच्या आणि तिची फाशीची शिक्षा थांबवण्याच्या. या बातम्यांची चर्चा मागच्या काही दिवसात वाढली, कारण निमिषाला सोळा जुलैला फाशी देण्यात येईल अशी घोषणा Yemen सरकारकडून करण्यात आली आणि त्यानंतर निमिषाला वाचवण्यासाठी फक्त भारतातूनच नाही तर परदेशातूनही आवाज उठला. मूळ केरळची असलेली नर्स म्हणून काम करणारी निमिषा सध्या Yemenच्या तुरुंगात आहे. दोन हजार अठरामध्ये तिला खुनाच्या प्रकरणात मृत्यूदंडाची शिक्षा झाली. तिची अंमलबजावणी सोळा जुलैला होणार आहे. निमिषाला वाचवण्यासाठी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानेही यात हस्तक्षेप केला. या सगळ्यांमुळे एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे निमिषाला वाचवणं अजूनही शक्य आहे का? पण मुळात निमिषा Yemenच्या जेलमध्ये गेली कशी? तिला फाशीची शिक्षा का सुनावण्यात आली आणि तिला वाचवण्याची संधी अजूनही आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. केरळमधल्या पल्लकड जिल्ह्यातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात निमिषा वाढली. घरची परिस्थिती बेताची. निमिषाची आई मोलकरणीचं काम करायची तर वडील मजुरीचं काम करायचे आणि त्यामुळे शिकून मोठं व्हायचं आणि कुटुंबाचा आधार बनायचं हे निमिषाने ठरवलं. केरळमधल्या बऱ्याच नर्स नोकरीसाठी आखाती देशामध्ये जातात. निमिषानं आपल्या आजूबाजूच्या नर्सला आखाती देशामध्ये जाऊन काम करताना पाहिलं होतं आणि त्यामुळे निमिषानं ठरवलं नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं आणि नोकरीसाठी Yemenला जायचं. ठरल्याप्रमाणे तिनं नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि ती नोकरीसाठी दोन हजार आठमध्ये Yemenला गेली. तिथे काम करून ती पैसे कमावू लागली आणि घरच्यांना आर्थिक मदतही करू लागली. दोन हजार अकरामध्ये केरळच्याच टॉमी थॉमससोबत तिचं लग्न झालं. लग्नानंतर दोघेही Yemenला राहू लागले. निमिषाने तिथे नर्स म्हणून काम सुरू ठेवलं तर थॉमसही इलेक्ट्रिशियन म्हणून काम करत होता. दोन हजार बारामध्ये निमिषाने एका मुलीला जन्म दिला आणि या सगळ्या काळात निमिषा आणि तिचा नवरा आर्थिक अडचणीचा सामना करत होते. पैशाच्या अडचणीमुळे Yemenला राहणं अवघड होतं आणि त्यामुळे थॉमस हा मुलगी मिशालला घेऊन दोन हजार चौदामध्ये भारतात आला. पण निमिषा मात्र Yemenमध्येच राहिली. आर्थिक अडचणी, त्यात पगार पुरत नसल्यामुळे निमिषाच्या डोक्यात स्वतःचं काहीतरी सुरू करण्याची इच्छा होती आणि याच काळात निमिषाची महदीसोबत ओळख झाली. Yemenमधल्या कायद्यानुसार परदेशी नागरिकांना Yemenमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यामध्ये त्यांना Yemenच्या नागरिकांची पार्टनरशिप करणं आवश्यक असतं. निमिषाला स्वतःचं क्लिनिक सुरू करायचं होतं आणि त्यासाठी तिला Yemen पार्टनर लागणार होता आणि याच काळात तिची महदीसोबत ओळख झाली होती. निमिषाने त्याला क्लिनिक सुरू करण्याबद्दल सांगितलं. महदीसुद्धा तयार झाला. त्याने निमिषाला क्लिनिक ओपन करण्यासाठीचं Yemen नियमानुसार लागणारी कागदपत्र, क्लिनिकची जागा, परवानगी अशा अनेक गोष्टींमध्ये मदत केली आणि दोघांच्या पार्टनरशिपमधून दोन हजार पंधरामध्ये त्यांना अल अमन मेडिकल क्लिनिक नावाचं क्लिनिक ओपन केलं. निमिषा आणि तिचा नवरा टॉमी या क्लिनिकसाठी मित्रांकडून पैसे उधार घेऊन गुंतवणूक केली.
क्लिनिक ओपनिंगच्या वेळी निमिषाचा नवरा टॉमी थॉमस आणि त्याची मुलगी मिशाल हे दोघंही भारतात होते. त्यांना भारतातून Yemenला जाता येत नव्हतं, कारण दोन हजार चौदामध्ये Yemenमध्ये गृहयुद्ध सुरू झालं. हौती बंडखोरांनी Yemenची राजधानी सना ताब्यात घेतली तेव्हा Yemenचे राष्ट्रपती अब्दुल अबू मंसूर हादी देश सोडून सौदी अरेबियात गेले आणि या सगळ्या तणावाच्या काळात Yemenमध्ये नाकाबंदी सुरू झाली. सुरक्षेच्या कारणास्तव परदेशी नागरिकांना विजाही रद्द करण्यात आला. गृहयुद्धामुळे आणि देशातल्या असुरक्षिततेमुळे निमिषाच्या नवऱ्याला आणि मुलीला Yemenमध्ये येता आलं नाही. पण इकडे निमिषाचं क्लिनिक चांगलं चाललं होतं. सगळं काही व्यवस्थित व्हायला लागलं तेव्हा निमिषा आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी केरळ आली. तेव्हा निमिषासोबत महदीसुद्धा आला. महदी निमिषाच्या कुटुंबासोबत चांगला वागला आणि निमिषा आणि महदी हे दोघंच Yemenला परत आले. तर तिचा नवरा आणि मुलगी दोघं केरळमध्येच राहिले. पण हे दोघं परत Yemenला आल्यावर महदीचं वागणं बदललं. तो व्यवहारावरून निमिषाला त्रास देऊ लागला. केरळमधून जाताना त्याने निमिषाच्या लग्नाचा फोटो चोरला होता. या फोटोमध्ये छेडछाड करत त्याने निमिषाच्या नवऱ्याच्या जागी स्वतःचा फोटो लावला आणि निमिषाचा नवरा असल्याचा दावा करत त्याने क्लिनिकच्या कागदपत्रामध्येही घोळ करायला सुरुवात केली. या काळात तो निमिषाला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. एवढंच नाही तर त्याने निमिषाचा पासपोर्टही तिच्याजवळून काढून घेतला आणि स्वतःकडे ठेवला. दिवसेंदिवस त्याचा छळ वाढत चालला होता. निमिषा महदीच्या या छळाला कंटाळली आणि तिने दोन हजार सोळामध्ये त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीमुळे महदीला अटकही करण्यात आली, पण काही दिवसांनी तो त्याची शिक्षा पूर्ण करून बाहेर आला. महदी बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा निमिषाचा छळ करायला सुरुवात केली आणि यावेळी हा छळ आधीपेक्षा जास्त क्रूर होता आणि त्यामुळे निमिषाने Yemen सोडून मायदेशी भारतात येण्याचा निर्णय घेतला. पण भारतात येण्यासाठी तिच्याकडे पासपोर्ट असणं गरजेचं होतं. दोन हजार सतराच्या जुलैमध्ये निमिषाने एका मैत्रिणीच्या सल्ल्यावरून महदीला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन दिलं. तो बेशुद्ध पडला की आपला पासपोर्ट घ्यायचा आणि Yemenमधून पळून जायचं असा तिचा प्लॅन होता. पण या बेशुद्धच्या इंजेक्शनाचा ओव्हरडोस झाला आणि महदीचा मृत्यू झाला. त्यानंतर महदीच्या हत्येच्या आणि देशामधून पळून जाण्याच्या केसमध्ये निमिषाला अटक करण्यात आली. दोन हजार अठरामध्ये तिच्यावर झालेला खुनाचा गुन्हा सिद्ध झाला. दोन हजार वीसमध्ये Yemenची राजधानी असलेल्या सनामधील ट्रायल कोर्टाने तिला फाशीची शिक्षा सुनावली. निमिषाच्या कुटुंबाने फाशीच्या शिक्षेविरुद्ध कोर्टामध्ये याचिकाही दाखल केली, पण दोन हजार तेवीसमध्ये Yemenमधल्या सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. राष्ट्राध्यक्षांनी तिला माफी दिली नाही आणि निमिषाच्या फाशीची शिक्षा ही कायम राहिली. आता या फाशीच्या शिक्षेपासून वाचण्याचा मार्ग होता का? तर Yemenमध्ये असलेल्या शरिया कायद्यानुसार खुनाच्या गुन्ह्यामध्ये ब्लड मनी मार्फत माफी मिळू शकते. या ब्लड मनीला दिया असं म्हटलं जातं. ब्लड मनीद्वारे गुन्हेगार ठरलेली व्यक्ती पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला एक ठराविक आर्थिक रक्कम देऊ शकते आणि त्यानंतर पीडित कुटुंब गुन्हेगाराला माफ करू शकतं. आता याचं ब्लड मनीच्या आधारावर निमिषाला वाचवता येईल म्हणून तिच्या कुटुंबाने पैसे जमवायला सुरुवात केली. निमिषाच्या नातेवाईकांनी पीडित कुटुंबाला ब्लड मनी देण्यासाठी सुमारे एक मिलियन डॉलर्स जमवले. त्यासाठी तिचं कुटुंब सेवा Nimisha Priya National Action Council या क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून पैसे जमवत आहे. जर पीडित व्यक्तीच्या कुटुंबाने ब्लड मनी म्हणून पैसे स्वीकारले तरच निमिषाला माफी मिळू शकते आणि तिची फाशीची शिक्षा ही रद्द होऊ शकते. हे पैसे जमवण्यासाठी निमिषाच्या आईनं आपलं राहतं घर सुद्धा विकलं आहे. तिच्या कुटुंबाचं एकच म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीत निमिषाला वाचवावी, यासाठी निमिषाची आई प्रेमा कुमारी सुद्धा या कुटुंबाशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करतायत. पण अद्याप महदीच्या कुटुंबाशी थेट बोलणं झालेलं नाही. हे कुटुंब ब्लड मनी स्वीकारून निमिषाला माफी देण्यासाठी अद्याप तयार झालेलं नाही. पण हे झालं ब्लड मनीचं. सरकारच्या पातळीवरून नेमकं काय प्रयत्न सुरू आहेत? तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मस्कतमध्ये झालेल्या इंडियन ओशन परिषदेत भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर या प्रकरणाबद्दल इराणचे परराष्ट्र मंत्री आरागांची यांच्याशी बोलले होते. कारण इराण आणि Yemen या देशांचे संबंध चांगले आहेत. इराण या हौती बंडखोरांना शस्त्र पुरवण्यापासून सगळी मदत करतो आणि त्यामुळे इराणने जर Yemenवर दबाव टाकला तर निमिषाच्या फाशीची शिक्षा ही टळू शकते, असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येतंय. या याचिकेमधून भारत सरकारने निमिषाच्या प्रकरणात हस्तक्षेप करावा आणि तिची फाशीची शिक्षा टाळावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे या सुनावणीत कोर्ट सरकारला नेमका काय आदेश देणार? महतीचं कुटुंब ब्लड मनी घेण्यासाठी तयार होणार का, की भारताचा इराणच्या माध्यमातून टाकलेला दबाव महत्त्वाचा भूमिका बजावणार, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ब्लड मनी, थेट राजकीय हस्तक्षेप आणि इराणची मदत असे तीन पर्याय सध्या समोर आहेत. पण फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी होण्यासाठी हातात उरले आहेत ते फक्त काही दिवस आणि या काही दिवसात आशा एकच आहे, निमिषाला फाशीपासून वाचवण्याची, Yemen अडकलेल्या भारतीय नर्सच्या सुटकेची. ही सुटका होईल का? निमिषाला वाचवण्यात भारत सरकारला यश येईल का? तुमचे मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.